आजच्या भागात आपण पाहणार आहोत, इंद्रा जो असतो तो आता राणीला पाहत असतो. राणी आणि इंद्रा देवळात आलेले असताना विक्रांत उर्मी यांच्या मनात अनेक खलबतं शिजत असतात. आता राणी आणि इंद्रा देवळामध्ये प्रवेश करणारच असतात, पण त्याआधी त्यांचे काही फोटोग्राफ्स काढले जात असतात. त्या दोघांचे एकत्र फोटोज काढत असल्यामुळे चिकू जी आहे ती प्रचंड खुश असते, कारण सगळं काही तिच्या म्हणण्याप्रमाणे होत असतं. इंद्राने आता राणीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो, त्यामुळे राणीला खरं तर असं अवघडल्यासारखं वाटत असतं. मग आता तुमचे फोटोज काढून झाले असतील तर आपण देवदर्शनाला आलो आहोत, तर देवदर्शन करून घेऊया का, असं मुद्दामूनच आता तिथे असणारी ती मालती म्हणत असते. सगळीजणं देवदर्शनासाठी जातात. दुसरीकडे राणी, राणीला घंटा वाजवायची असते, पण तिचा हात पोचत नसतो, म्हणूनच राणी अगदी उड्या मारून मारून घंटा वाजवण्याचा प्रयत्न करत असते. पण बाजूला इंद्रा उभा असतो. इंद्राला ती काहीच सांगत नाही, पण राणीला आता घंटा वाजवण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो, म्हणूनच राणी सारखी उड्या मारत असते. सगळेजण विचार करतात की ही राणी नेमकी राहिली तरी कुठे, केवढा वेळ झालाय, अजूनही राणी आली कशी नाही, हा प्रश्न पडलेला असतो. आणि तेवढ्यातच समोर सगळ्यांचं लक्ष जातं. तर चिकू म्हणत असते की काय चाललंय हे राणी, तुला घंटा वाजवायचे तर तू दादूला सांग ना, दादू तुला उचलून घेईल ना आणि तू वाजव मग घंटा, असं सांगितलं जातं. त्याच वेळेला आबासाहेब देखील म्हणतात की हो हो, राणीला उचलून घे, म्हणजे कसं तिला घंटाही वाजवता येईल. आता इकडे ही जी असते मालती, तिला तर प्रचंड राग येतो. मालती जी आहे ती रागातच पाहत असते आणि ती म्हणत असते की काही गरज नाही उचलून वगैरे घ्यायची. पण मालतीला खरं तर जे नको असतं तेच इंद्रा नेमका करत असतो. म्हणजेच इंद्राने आता तिला उचलून घेतलेलं असतं आणि जेव्हा तो राणीला उचलून घेतो ना तेव्हा मात्र तो राणीमध्ये हरवून जातो. राणीकडे एकटक पाहत असतो. राणीसुद्धा चकित होते की हे सगळं चाललंय तरी काय, म्हणजेच घरातल्यांच्यासाठी हे मला उचलूनही घेत आहेत आणि सगळं काही माझ्या मनासारखं करतायत. त्यामुळे राणी जी आहे ती भलतीच खुश असते आणि राणीला भा भारी एकदम वाटत असतं. पण दुसरीकडे आता राणी घंटीसुद्धा वाजवते आणि त्यामुळे आता राणी जी आहे ती खूपच जास्त खुश असते. आता देवदर्शनासाठी दोघंही जण जातात तर गुरुजी असतात ते म्हणत असतात की अशी जोडी फारच दुर्मिळ बघायला भेटतात जी अशी येतात आणि त्याचसोबत हे मिसमॅच जरी कपल असलं तरी हे उ-, उत्तम संसारिक कपल आहे असं देखील गुरुजी म्हणतात. आणि त्यावेळेला आता त्यांचं कौतुक करत असताना मालतीला प्रचंड राग येतो, कारण मालतीला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खटकत असतात. कारण तिला असं वाटत असतं की ह्यांचं म्हणजेच राणी आणि इंद्राचं कधीही जमू नये, त्यांचं नेहमीच भांडणं व्हावी, त्यांचं पटू नये, हेच नेमकं वाटत असतं. म्हणजे ते गुरुजी हे काही भलतंच सांगत असतात. गुरुजी म्हणत असतात की तुमचा संसार जो आहे ना तो एकदम सुखाचा होणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्याचसोबत आता झालंय का, एवढीच पूजा असते का, झालं असेल तर आम्हाला निघायचं आहे असं मुद्दामून मालती म्हणते. त्यावर गुरुजी म्हणतात की अहो देवाच्या कार्यक्रमाला आला आहात, इतक्या लवकर सगळं काही होणार आहे का, थोडा वेळ लागेलच ना, थांबा जरा. आणि असं बोलून आता सगळी काही कामं जी आहेत ती देवाची करायला ती लोकं घेतात.
तर आता इकडे असणारी जी मालती असते तिला शांत केलं जातं. आता पूजा वगैरे सगळी बाकी असते. इंद्रा आणि राणीला पुढे बोलवलं जातं आणि त्यांच्या हस्ते नारळ फोडण्याचा वगैरे सगळा जो कार्यक्रम असतो तो करून घेतला जातो. जेव्हा नारळ फोडणी वगैरे हे सगळे कार्यक्रम केले जातात तेव्हा इंद्रा आणि राणी दोघंही जण देवासमोर बसलेले असतात. तर दोघंही जण जेव्हा समोर बसलेले असतात तेव्हा सगळेजण हात जोडून आता प्रार्थना करत असतात, कारण जे काही सुरू असतं ते एकदम परफेक्ट सुरू असतं आणि तसंच व्हायला हवं जसं देवाच्या मनात आहे. देवाच्या मनात ही जी गाठ आहे ती अशीच बांधून राहायला हवी असं वाटत असतं. तर दुसरीकडे मात्र आता राणीचे जे बाबा असतात त्यांच्या हाती ती चिठ्ठी लागलेली असते आणि ते म्हणत असतात की काही झालं तरीसुद्धा ही चिठ्ठी मला जपून ठेवायला हवी, या कोणाच्याही हातात ती लागायला नको, कारण या सगळ्यामुळे राणीचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती असतं आणि म्हणूनच ती चिठ्ठी ते लपून ठेवायचं ठरवतात. तेवढ्यातच ना तिथे आता राणीची आई आलेली असते आणि ती बाबांसोबत बोलत असते आणि ती म्हणत असते की काय झालं हो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या राणीचं या सगळीकडे किती कौतुक होतंय ते. त्यावर ते म्हणतात की काय झालं आहे, तर राणीचं एवढं चांगलं झालं, माझा तर विश्वासच बसत नव्हता की राणीचं इतकं सगळं चांगलं होईल. म्हणजे मला असं वाटलं होतं ना की आपली राणी कसा संसार करेल, तिला चांगला मुलगा मिळेल की नाही, पण आपल्या राणीला ना उत्तम असा नवरा मिळाला बघा आणि त्यामुळे आपल्या राणीचा संसारही सुखाचा होतोय, त्यामुळे मला ना खूप भरून आलेला आहे. आता राणीची आई बोलत असते. राणीची आई जेव्हा हे सगळं काही बोलते ना तेव्हा मात्र आता बाबा म्हणत असतात की मला ना जरा काम आहे, मी जरा येतो. खरं तर त्यांच्या हातात ना ती चिठ्ठी खाली पडलेली असते, पण त्यांना असं वाटतं की ती चिठ्ठी त्यांनी खिशात टाकलेली आहे, पण ती आता चिठ्ठी खाली पडते आणि वाऱ्याच्या वेगाने ती आता बेडच्या खाली जाते. आता ती चिठ्ठी कोणाच्याही हाताला लागायला नको म्हणजे झालं. तर दुसरीकडे आता देवदर्शनाचा प्रोग्राम जो आहे तो हळूहळू का होईना होत आलेला असतो, पण आता गुरुजी जे आहेत ते म्हणत असतात की या देवळात जेही जोडपं येतं ना त्यांना आम्ही सांगत असतो की तुम्ही ना एक काम करत जा, या देवळाला ना तीन प्रदक्षिणा मारल्या ना की संसार ना एकदम सुखाचा होतो आणि सुरळीतही होतो. त्यावर लगेच आबासाहेब म्हणतात की हो हेही मारतील ना, त्यात काय एवढं. आणि त्या दोघांनाही आता प्रदक्षिणा मारायला सांगितलं जातं. जेव्हा दोघांनाही प्रदक्षिणा मारायला सांगितलं जाणार असतं तेव्हा मात्र इंद्राच्या तोंडावर बारा वाजलेले असतात, पण काय करणार, त्याला तर प्रदक्षिणा माराव्याच लागणार असतात, त्याच्याकडे काही ऑप्शनच उरलेला नसतो. तर दुसरीकडे मात्र तीनच काय तीनशे प्रदक्षिणासुद्धा आपला दादा मारू शकतो असं चिकू म्हणत असते. आणि त्याच वेळेला आता राणी जी आहे ती इंद्राकडे पाहत असते. तर आबासाहेब म्हणत असतात की काय झालंय इंद्रा, मारशील ना प्रदक्षिणा, चल आपल्याला तसाही उशीर होतोय, मग मारायला सुरुवात कर प्रदक्षिणा. आणि मुद्दामून अजित आणि त्याचसोबत जी चिकू असते ते आता इंद्राला चिडवू लागतात. तर राणी आणि त्याचसोबत इंद्रा हे दोघंही जण प्रदक्षिणा मारत असतात. तर इंद्रा मुद्दामून पुढे रागारागात निघून जात असतो, कारण त्याला ना सगळ्यात इम्पॉर्टंट त्याचं काम असतं आणि त्याला काम करायचं असतं आणि म्हणूनच तो एकदम धावपळ करत ती जी रेषा आहे ती पार करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला लवकरात लवकर ह्या तीन प्रदक्षिणा मारून मोकळं व्हायचं असतं. पण इकडे मात्र जो स्पीड असतो त्याचा खूप जास्त असतो आणि राणीचा स्पीड हा कमी असतो.
राणी आता त्याला म्हणत असते की दोघांना जोडीने आपल्याला प्रदक्षिणा मारायला सांगितले आणि तुम्ही असं पुढे पुढे का पळताय? त्यावर राणीला तो म्हणतो की माझा स्पीड हाच आहे, मी कोणताही स्पीड माझा बदली करणार नाही आणि ते सुद्धा तुझ्यासाठी, त्यामुळे तू मला सांगू नकोस की माझा स्पीड काय असायला हवा ते, तू पटक पटापट चाल, कारण मला ऑलरेडी उशीर झाला आहे, मला माझ्या कामावर सुद्धा जायचं आहे, असं देखील आता तो म्हणत असतो. तर दुसरीकडे मात्र आता सगळेजण म्हणत असते ही लोकं कुठे राहिली, ह्यांना प्रदक्षिणा मारायला सांगितला तर अजून कुठे राहिले ते. पण आता इथे असणारी राणी म्हणते की नाही, सगळ्यांच्या समोर तर मला दाखवावं लागेल, नाही तर पुन्हा मालती मॅडम मला ओरडतील की माझी चुकी आहे असं दाखवतील. आणि म्हणूनच ती आता इंद्राच्या स्पीडने चालायचं ठरवते, एकदम धावपळ करून करून चालत असते. तर इंद्रा जो आहे तो म्हणत असतो की चल ना आता तरी चल, आणि समोर येत ना आता सगळीजणं उभी असतात आणि म्हणूनच इंद्रा जो काही स्पीडने चालत असतो ना त्याची स्पीड तो कमी करतो आणि आता तो सगळ्यांसमोर एकदम असं दाखवत असतो की तो एकदमच राणीला त्याच्यासोबत एकत्र घेऊन येत आहे. तर सगळीच जणं त्याच्याकडे पाहत असतात आणि दोघंही जणं असे हातात हात घालून जी काही प्रदक्षिणा मारत आहे हे असं सगळे जेव्हा जे बघतात तेव्हा मात्र सगळ्यांनाच खूप जास्त आनंद झालेला असतो. खास करून आबासाहेब हे खुश असतात, दोघंही जण एक प्रदक्षिणा मारून मोकळे होतात. मालतीला तर कळतच नसतं की हे नेमकं काय चाललंय. मालतीला खूप जास्त राग येत असतो. मालती आता मनात विचार करत असते की नाही, हे कुठेतरी आता थांबायला हवं. तेवढ्यातच इथे जेव्हा ती प्रदक्षिणा मारत असते ना तेव्हा तिचा ना पाय घसरतो आणि पाय जेव्हा तिचा घसरतो ना तेव्हा मात्र आता ती तशीच पडते आणि जेव्हा तिचा पाय मुरगळला जातो तेव्हा ती म्हणत असते की मला आता पुढे चालता येणार नाही, माझा पाय मुरगळला आहे. त्यावर आता तिला म्हटलं जातं की असं कसं चालता येणार नाही आहे, तुला चालावंच लागेल, आणि असं बोलून तो तिला उठायला सांगत असतो. तर इकडे मात्र राणी जी आहे ती म्हणत असते की मला जमत नाही आहे तर मी कशी काय उठू. तर राणीला आता तो म्हणत असतो की तू ना ही सगळी नाटकं करतेस मला माहिती आहे. राणी म्हणत असते की नाही हो, मी कोणतीही नाटकं वगैरे करत नाही आहे, प्लीज मला समजून घ्या ना. आणि असं बोलून तो आता तिला समजवायचा प्रयत्न करत असतो. पण राणी ती मात्र तिला उठताही येत नसतं. म्हणूनच राणी म्हणत असते की प्लीज तुम्ही मला मदत करा. राणीला तो सांगत असतो की ऑलरेडी मला ना जायला उशीर होतोय, त्यामुळे तू पटकन उठ आणि सगळं आवर. पण राणी म्हणत असते की अहो मला उठताच येत नाही तर मी काय करू. दुसरीकडे आता सगळीजणं त्यांची वाट बघत असतात आणि अजून ही लोकं कशी आली नाही हा विचार करत असतात. त्याच वेळेला आता आबा सांगत असतात की कुठं राहिली, एक प्रदक्षिणा मारले आणि दुसऱ्या प्रदक्षिणाला दोघंही दिसत नाही आहेत. तर चिकू म्हणत असते की थांबा थांबा मी बघून येते. तर समोरून आता इंद्रा आणि राणी दोघंही जण येत असतात. तर चक्क इंद्राने राणीला उचलून घेतलेलं असतं आणि दोघंही जण जेव्हा समोरून येतात ना तेव्हा मात्र चिकू बघूनच खूप जास्त खुश होते. चिकूला विश्वासच बसत नसतो की इंद्राने राणीला उचलून घेतलंय आणि तो तिला घेऊन येतो. या गोष्टीवर तिला तर आता विश्वासच बसत नसतो आणि ती एकदमच टक लावून पाहत असते. तर दुसरीकडे मालतीला मात्र खूप जास्त मोठा धक्का बसलेला असतो आणि ती पाहतच राहते. तर त्यानंतर इंद्रा राणीला घेऊन अशाच तीन प्रदक्षिणा ज्या आहेत त्या पूर्ण करतो. त्यामुळे आता इंद्राने राणीला उचलून घेतले ही गोष्ट चिकू आणि त्यासोबत अजितला खूप जास्त आवडते. आबासाहेबांना देखील हा एक मोठा झटका असतो, कारण आतापर्यंत इंद्रा जो आहे तो वेगळाच वागला होता आणि आता अचानक वेगळा वागायला लागला आहे. त्यामुळे आबांनासुद्धा वेगळंच काहीतरी वाटू लागतं. तर इकडे काकू देखील खूप जास्त खुश असतात. तर इथे तीन प्रदक्षिणा मारून होतात. त्यानंतर आता इंद्रा जो आहे तो राणीला खाली ठेवतो. त्यानंतर आता इंद्रा आणि राणी समोर येतात. तर मालती म्हणत असते, झालं का, मुद्दामून तू हे सगळं केलंस ना, माझ्या मुलाला उचलायला लावलंस. त्यावर इंद्रा म्हणत असतो की नाही का आई, काय आहे ना की तिचा ना पाय मुरगळला आणि मग तिला चालता येत नव्हतं, मग मी म्हटलं की चल मी तुला उचलून घेऊन जातो, म्हणूनच मी तिला उचलून घेऊन आलो, बस इतकंच. असं देखील आता इंद्रा जो आहे तो बोलत असतो. जेव्हा इंद्रा हे सगळं बोलतो तेव्हा मालती आता राणीवर आरोप करते आणि म्हणत असते की तू हे सगळं मुद्दामून केलेलं आहेस, मला माहिती आहे, तू ना मुद्दामून पाय मुरगळल्याचं नाटक केलंस जेणेकरून तुला इंद्राच्या जवळ येता येईल आणि इंद्रा तुला उचलेल, हाच तुझा त्यामागचा उद्देश होता, असं बोलून ती राणीला टॉर्चर करत असते. पण आबा जे असतात ते म्हणत असतात की बस झालं, कुठेही काही भांडणं करण्याची गरज नाही आहे, आताच्या आता हे सगळं थांबवा. आणि त्याच वेळेला आता हे सगळं थांबवल्यानंतर पुढे मात्र आबा म्हणत असतात की चला ऑलरेडी उशीर झाला आहे, आपण निघायला हवं. त्याच वेळेला आता इंद्रा सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही सगळेजण एका गाडीने पुढे व्हा, राणी आणि मी दुसऱ्या गाडीने येतो, माझ्या गाडीने आम्ही दोघंही जण येऊ. तर इकडे मात्र आता राणी आणि इंद्रा एकत्र येतात हे मालतीला कुठेतरी आवडत नसतं आणि म्हणूनच मालती जी आहे ती म्हणत असते की नाही, तिला आमच्याबरोबर सोड, तू जा, तुझा तुझा तुला कामावरही जायचं आहे ना, तुला उशीर होतोय ना. मग तर इकडे मात्र जी विक्रांत आणि त्यासोबत उर्मी असतात ना ते दोघंही जण बोलत असतात. तर विक्रांत जो आहे तो म्हणत असतो की हे नेमकं काय चाललंय, म्हणजे बघ ना उर्मी, या दोघांचंही काय चाललंय कळत नाहीये. इथे तर तो दाखवत होता की फक्त सही पुरतं तो त्याच्या तिच्याशी लग्न करतोय, पण हे वेगळंच काहीतरी दिसतंय, म्हणजे त्याच्या हातात पेपर्सही पडलेले आहेत तरीसुद्धा तो राणीसोबत असा कसा वागू शकतो, यामागे ना नक्कीच काहीतरी वेगळाच प्लॅन शिजतोय वाटतं, आपल्याला ना विशेष लक्ष द्यावं लागेल, असं विक्रांत आणि उर्मीचं बोलणं सुरू असतं. कारण त्या दोघांनाही आता संशय येत असतो. त्यांना वाटलेलं असतं की इंद्राला एकदा का पेपर सही केलेले मिळाले की राणीला डिच्चू देईल आणि तो राणीला सोडून देईल, पण इथे तर राणीला तो उचलून काही घेत असतो, फेऱ्या काय मारत असतो. यामुळे उर्मी आणि विक्रांतचे मात्र धाबे दणाणलेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता मालती म्हणत असते की इंद्रा आमच्यासोबत आम्ही तिला घेऊन जातो, तुझा तू ये. परंतु इंद्राचा हट्ट असतो आणि इंद्रा जो आहे तो म्हणत असतो की नाही का आई, मी हिला घेऊन जातो, तुम्ही तुमचं जा. त्याच वेळेला चिकू आणि अजित आता चिडवू लागतात आणि म्हणत असतात की ओ म्हणजे तुम्हाला प्रायव्हसी हवी आहे तर काय रे दादा, तू तर भलताच रोमॅन्टिक निघालास, मलाही वाटलं नव्हतं तू इतका रोमॅन्टिक असशील. आज जे काही तू देवळामध्ये आता उचलून घेतलेलं आहेस ना आणि हे जे काही चाललेलं आहे ना त्यावरूनच मला कळत आहे की तू किती रोमॅन्टिक आहेस ते. तर त्यावर आता खरं तर इंद्रासोबत राणीला जायचं नसतं, माहिती असतं राणीला काहीतरी नक्कीच गडबड आहे, त्यामुळेच हे मला असं उचलून घेऊन जात आहेत. परंतु राणी जेव्हा विचार करते पण राणी काहीच बोलू शकत नसते. राणीला सगळेजण विचारतात काय गं तुला जायचं आहे का, पण राणीच्या तोंडातनं शब्दच निघत नसतात. त्यावर मुद्दामून चिकू जी आहे ती दोघांनाही चिडवते आणि तिकडनं निघून जाते. जेव्हा चिकू आता दोघांनाही चिडवून तिकडनं निघून जाते ना तेव्हा मात्र आता इकडे राणी जी आहे ती विचार करत असते की इंद्राच्या मनात नेमकं काय चालू आहे. इंद्रा आता गाडीच्या जवळ जाऊन उभा असतो तर राणीसुद्धा हळूहळू का होईना आता पुढे पुढे जात असते. राणी जी आहे ती आता गाडीजवळ जाते आणि ती आता गाडीत बसणार जाणारच तेवढ्यातच इंद्रा म्हणत असतो की अय कुठे चालली आहेस? तर राणी म्हणते की मी काही गाडीतच बसते ना. तर इंद्रा तिला म्हणत असतो की तुला कोणी सांगितलं गाडीत बसायला, तुला गाडीत वगैरे बसण्याची परवानगी मी देणार नाही आहे. त्यावर राणी म्हणते की तुम्हीच तर म्हणालात ना की आपण मागीन मागून जाणार आहे, मग काय झालं? तर राणीला तो म्हणत असतो की मी बोललो आहे पण मी असं थोडी ना विचार केला आहे की तुला मी घेऊन जाणार आहे, तुझं तुझं चालत यायचं, तू मला उशीर केलास ना, मला तुला उचलून घ्यायला लावलंस ना, मग तुला तर शिक्षा तर मिळायलाच हवी ना, आता तुझं तुझं चालत यायचं नाही तर कशावरून यायचं, पण मी माझ्या गाडीने तुला घेऊन जाणार नाही हे तर नक्की आहे. पण राणी म्हणत असते की अहो माझा पाय दुखतोय त्याचं काय. पण राणीचं आता इंद्रा बिलकुलही ऐकत नसतो. तो म्हणतो की तू ते मला सांगू नकोस, तुझं काय करायचं आहे ना ते कर, पण मला माझी कामं इम्पॉर्टंट आहेत, ती कामं मला करायची आहेत, त्यासाठी मी तुझ्याबरोबर उगाच टाइमपास करणार नाही. आणि त्याचमुळे ती आता तिकडनं जी आहे ती निघून जाते. जेव्हा आता ती तो जो आहे तो तिकडनं निघून जातो तेव्हा मात्र राणीला खूप मोठा धक्का जो आहे तो बसलेला असतो आणि राणी जी आहे ती आता विचार करत असते की आता आपलं काय होईल आणि त्यामुळेच आता राणी जी आहे ती टेन्शनमध्ये आलेली असते. दुसरीकडे आता सगळेजण जे आहेत ते आता विचार करत असतात की काय झालं असेल, ही लोकं खरंच वेगळं वागतायत, इंद्रा जो आहे तो वेगळाच वागायला लागला आहे, त्यामुळे आता खूप जास्त आनंद जो आहे तो खरं तर आबांना झालेला असतो. पण आता इंद्रा जेव्हा घरी येतो तेव्हा मात्र तिथे जी आहे ती राणी आलेली नसते. तर सगळीजणं इंद्राकडे पाहत असतात. इंद्रा म्हणत असतो की माझं ना काम आहे तर मी पटकन आलो. तर इंद्रा म्हणतो की जरा मी जातो, माझं जरा काम आहे ते बघतो, फाईल घ्यायची होती एक, आणि असं बोलून तो आता वरती जातो. तर दुसरीकडे मात्र राणी कुठे राहिली हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर राणी जी आहे ती आता मागे असते आणि राणी जी आहे ती हळूहळू येत असते. तिला आता यायला थोडा उशीरच झालेला असतो. तर समोरून आहे ना आता गोट्या येतो. गोट्या खरं तर सायकल चालवत असतो आणि गोट्या जेव्हा समोरून येतो ना तेव्हा मात्र आता तो म्हणत असतो की काय गं राणी कुठे गेली होतीस? तर राणी म्हणते की काही नाही, असं सहज. अगं राणी इतकी छान तयार होऊन गेली होतीस म्हणजेच नक्कीच कुठेतरी गेली असेल ना, आणि ही काही चालत कशी काय येतेस? त्यावर राणी सांगते की अरे हो मी देवदर्शनासाठी गेले होते. अरे मग देवदर्शनासाठी एकटीच गेली होतीस का? तर राणी म्हणते की नाही, हे सगळेच कुटुंब गेलो होतो, पण आम्ही दोघंजणं वेगळ्या गाडीत होतो, त्यामुळे मी अशी तुला दिसते. मग ते कुठे गेले तुझे मिस्टर? तर असं तुझा गोठ्या विचारतो. तर ती म्हणते की काय ना त्यांना जरा इम्पॉर्टंट काम होतं त्यामुळे त्यांनी मला वाटेतच सोडलं आणि ते पुढे गेले, असं आता राणी सांगत असते. राणी हे सगळं सांगताना खरं तर गोंधळलेली असते, तिला समजत नसते की काय सांगावं. राणीचा पायही मुरगळलेला असतो. राणी म्हणते की तू इथे कसा? तर गोट्या म्हणतो, अगं तू माझा काय विचार करतेस, मी कसं आहे ते ते वगैरे. तर त्याच वेळेला आता राणीला तो म्हणतो की तुझ्या पायाला काय झाले? राणी म्हणते, अरे गाडीतनं उतरली ना, जात होती तर तिथे खड्डा आला, तिथे माझा पाय मुरगळला. त्यावर तिला म्हणतो, अरे बापरे, म्हणजे तुला आता ह्या छोट्या छोट्या खड्ड्यांची सुद्धा एवढी भीती वाटायला लागली का, एवढ्या गाडीची सवय झाली का तुला? आणि म्हणते, अरे नाही रे, असं काय करतोस तू? आणि असं बोलून त्याला खोट्यावर खोटं ती बोलत असते. पण हे खोटं बोलताना ना तिला खूप जास्त दडपण आलेलं असतं. गोट्या तिला सांगतो की चल आता माझ्या गाडीवर बस, मी तुला सोडतो, सायकलवर बसणार नाहीस का माझ्या? ती म्हणते, अरे नाही रे, मी जाईन. पण आता गोट्या तिला लगेच बोलतो, अच्छा म्हणजे आता तू मोठी झाली आहेस तर तुला आता गरिबांच्या गाडीवर बसता येत नसेल ना, बरोबर ना, असंच काहीसं असेल ना. तर ती म्हणते, अरे असं काही नाही रे गोट्या, तू गैरसमज करून घेतोय. मग गोट्या म्हणतो, मग बस ना. अगं तुला माहिती आहे का, वस्तीत तर तुझी सगळीच जण आठवण काढत असतात, सगळ्यांनाच किती छान वाटतं तुझं लग्न झालंय, तू संसाराला लागलीस ना, हे ऐकूनच सगळ्यांना आनंद झालेला आहे. आणि आता गोट्याच्या सायकलवर बसते त्यावेळेला ती विचार करते की मी गोट्या तुझ्याशी कधी खोटं बोलली नाही आहे, पण आज मला खोटं बोलावं लागते, कारण जे काही होते माझ्या आयुष्यात, माझ्या नशिबात, ते मलाच भोगायचं आहे. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं इंद्रा छान तयार होऊन आता ऑफिसला निघालेला असतो, पण राणी अजूनही घरात आलेली नसते, म्हणून सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो राणी कुठे गेली. आणि सगळेजण त्याला विचारतात. त्यावर तो आता सगळ्यांना सांगू लागतो की खरं तर मी जो आहे तो पुढे आलो, माझं काम होतं आणि तिला अर्ध्यावर सोडलं आणि तिला म्हटलं की तू ये ये तिथून चालत. असं जेव्हा आता इंद्रा सगळ्यांना सांगतो तेव्हा मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की ह्यांनी राणीला मध्येच का सोडलं. आता इंद्रा या सगळ्यामध्ये कसं सावरून घेईल ते पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.